ज्यांनी आज Congress पक्षावरती विश्वास ठेवून, आदरणीय अमित भैया साहेबांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून आज या ठिकाणी प्रवेश केला, ते आमचे सगळे भाजप, शिवसेना, एकनाथ शिंदे गट, राष्ट्रवादी Congress पार्टी, अजितदादा गट आणि वंचितमधनं या ठिकाणी प्रवेश केलेले आमचे सगळेच सहकारी मित्र, बंधू आणि भगिनी आणि ज्यांच्या नियुक्ती झाल्या ते माझे सगळे तरुण सहकारी मित्र, भगिनी आणि तालुका Congress कमिटीच्या महिलांच्या अध्यक्ष सईताई गोरे, व्यासपीठावर उपस्थित निलंगा तालुका Congress कमिटीचे सन्माननीय अध्यक्ष विजयकुमारजी पाटील आणि सर्वच सहकारी मित्र, बंधू आणि भगिनी, आज या ठिकाणावर आपण सगळ्यांनी आपल्या जिल्ह्यामध्ये जो Congress पक्ष आणि Congress पक्षाची चाललेली वाटचाल, आदरणीय लोकनेते मान्य विलासरावजी देशमुख साहेब असतील, आदरणीय निलंगेकर साहेब असतील, आदरणीय शिवराज पाटील चाकूरकर साहेब असतील, यांच्या नेतृत्वामध्ये आणि आदरणीय आज आपले सगळ्यांचे नेते मान्य अमित भैया साहेब असतील, आदरणीय दिलीपरावजी देशमुख साहेब असतील, आदरणीय धीरज भैया साहेब असतील, यांच्या नेतृत्वात महाराष्ट्रात चालू असलेल्या घौडदौडीमध्ये आज आपण सगळेजण त्या विकासाच्या कामामध्ये सहभागी होण्यासाठी आपण सगळ्यांनी आदरणीय अमित भैयांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून आपण सगळ्यांनी या ठिकाणी प्रवेश केला. त्याबद्दल मी मनापासून जिल्हा Congress चा अध्यक्ष या नात्यानं आपल्या सगळ्यांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करणार आहे. साहेब, मला सांगायला या ठिकाणी आनंद वाटेल, आज औसा शहरातल्या नाभिक समाजाचे अध्यक्ष आणि त्यांच्या सगळ्या सहकार्याने मोठ्या प्रमाणावरती बैठक घेऊन आज या ठिकाणी Congress पक्षाला पाठिंबा देण्याचा निर्णय या ठिकाणी घेतला. त्यांनी यापूर्वी ते सगळे भाजपामध्ये त्या ठिकाणी काम करायचे, पण आज त्यांनी Congress पक्षावरती यासाठी विश्वास ठेवला, कारण आज या देशामध्ये वाढत असलेली महागाई, सुशिक्षित बेरोजगारांच्यावर होणारा अन्याय, शेतकऱ्यावरती होणारा अन्याय, शेतमजुरावरती होणारा अन्याय आणि महिलांसाठी कुठलंही धोरण नसल्यामुळं आज आपल्या पक्षावरती आणि आपल्या नेतृत्वावरती आणि Congress पक्षाच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून त्यांनी आज या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. मी मनापासून त्यांचे या ठिकाणी आभार व्यक्त करणार आहे. औशातल्या सगळ्याच कार्यकर्त्यांची साहेब भावना अशी होती की आपण औशामध्ये यावं, भव्य असं आपलं स्वागत त्या ठिकाणी त्या माध्यमातून व्हावं आणि अनेक औसा शहरात दोन विभागामध्ये शहर वसलं. या जिल्ह्यामध्ये एक नव्हे दोन नव्हे, आदरणीय विलासरावजी देशमुख साहेबांच्या नेतृत्वाखाली, त्या मांजरा परिवाराच्या नेतृत्वाखाली आज आपल्या नेतृत्वामध्ये 10 सहकारी साखर कारखाने आणि खाजगी सहकारी साखर कारखाने त्या ठिकाणी चालू आहेत आणि यशस्वीरित्या शेतकऱ्यांना योग्य भाव, तरुणांच्या हाताला काम आणि एकमेव जिल्हा असा आहे की इथं हार्वेस्टरच्या माध्यमातून हार्वेस्टिंग 100% त्या ठिकाणी केली जाते आणि हार्वेस्टरच्या माध्यमातून आमच्या सुशिक्षित बेरोजगारांना 150 हार्वेस्टर वाटणारी लातूर जिल्हा मध्यवर्ती बँक आणि या बँकेच्या माध्यमातून तरुणांना हार्वेस्टरच्या माध्यमातून रोजगार उपलब्ध करून देणारं नेतृत्व या दृष्टिकोनातून आणि महाराष्ट्रात ज्यावेळेस आपण त्या ठिकाणी या जिल्ह्याचं पालकमंत्री म्हणून त्या ठिकाणी काम केलं, कोविडमध्ये असेल, त्यामुळे आम्ही परत ती विषय या ठिकाणी मी बोलणार नाही. Congress ची जागा आहे, Congress ला तुम्ही कुणालाही उमेदवारी द्या, त्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी आम्ही सगळे कार्यकर्ते जीवाची बाजी लावून तुमचा शब्द खाली जाऊ देणार नाही, हा शब्द आपल्या सगळ्यांच्या वतीनं मी या ठिकाणी देतो. सगळ्याच कार्यकर्त्यांचं नाव घेणं उचित आहे, कारण आपलं सगळ्यांचंच काम खूप चांगलं आहे. सुरू झाली आणि आज जर कोण शेतरस्त्याचं जनक असेल तर ते लोकनेते विलासरावजी देशमुख साहेब हे जनक आहेत. कुणी एक उठायचं आणि मी जनक आहे म्हणायचं हे या जिल्ह्यात चालणार नाही. प्रत्येक गोष्ट लातूरात झालेली सुद्धा प्रत्येक गोष्ट मीच केली. अरे मी केली पण आमच्या जीएसटीच्या पैशातून तू केली ना, तुझ्या घरचे पैसे थोडे घालून तू केली. हे पण आपण प्रश्न त्या ठिकाणी विचारतायत, गावोगावी रस्ते अडवतायत, लोक खूप हुशार आहेत, कोण कशा पद्धतीने काम केले, कोण गुत्तेदारीसाठी काम केले, कोण कमिशनसाठी काम केले, हे सगळं आपल्याला पाठ आहे. आणि ज्या गुत्तेदाराने तरी कमीत कमी आम्हाला सांगू नये की विकास कसा केला जातो, त्यांनी त्यांच्या कमिशन पुरतं त्या ठिकाणी बघितलं तर ते ठीक राहील. 2 एकर जमीन असलेला माणूस आज 700-800 एकरचा मालक 5 वर्षात कसा झाला, एका शिक्षकाचा मुलगा 700 एकर जमिनीचा मालक कसा झाला, हा प्रश्न उद्या आपल्याला गावोगावी जाऊन निश्चितपणाने विचारावा लागेल. हे सगळं आपल्याला आपल्या नेत्याच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळ्यांनाच वाटते की शांत असे आहेत अध्यक्ष, प्रसंग बघून वागायचं असते. आपल्या नेतृत्वाने ज्या पद्धतीने आपल्यावर संस्कार केलेत, जिथं गोड म्हणून विषय संपू शकतो तिथं गोड बोलून, आणि जिथं दंडुका हातात घ्यायची वेळ येईल त्या ठिकाणी दंडुका हातात घेऊन आता पैलवान लोक आपल्या साथीला सगळे आलेत. त्या पद्धतीने ह्या तालुक्याच्या आमच्या तालुक्यात कधी हा विषय नव्हता, पण आता तो होतोय, तर त्याला तशाच तसं प्रत्युत्तर देण्यासाठी आम्ही सगळे कार्यकर्ते त्या ठिकाणी सज्ज आहोत. एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. आदरणीय साहेबांनी एवढ्या घाई गर्दीच्या
Congress कमिटीच्या पुढाकाराने औसा विधानसभा मतदारसंघातील पक्षप्रवेश आज या ठिकाणी संपन्न झालेले आहेत आणि भारतीय राष्ट्रीय Congress पक्षाच्या संघटनेमध्ये नूतन नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आलेले आहे. या कार्यक्रमाला ज्यांचे लातूर जिल्हा Congress कमिटीचे अध्यक्ष श्रीशैल Utge, लातूर शहर जिल्हा Congress कमिटीचे अध्यक्ष ॲडव्होकेट किरण जाधव, त्यामुळे सन्माननीय व्यासपीठ आणि औसा विधानसभेतून उपस्थित असलेले सारे प्रमुख नेते, कार्यकर्ते, बंधू भगिनी, पत्रकार, तरुण मित्रांनो, लातूर जिल्हा Congress कमिटीचे अध्यक्ष श्रीशैल Utge यांचं मी अभिनंदन करतो की त्यांनी औसा विधानसभा मतदारसंघातील भारतीय राष्ट्रीय Congress पक्षाचं बळकटीकरण आज या निमित्तानं या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केला आणि इथं उपस्थितांची गर्दी पाहिल्यानंतर मला श्रीशैल Utge आपलं कौतुक करावंसं वाटतं. औसा विधानसभा मतदारसंघामध्ये तुम्ही Congress पक्षाला जिवंतपणा आणताय, याबद्दल आपलं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे, हे मला मुद्दामून या ठिकाणी सांगितलं पाहिजे. भारतीय जनता पक्षामधनं काही प्रवेश झाले, खोट्या शिवसेनेतनं काही पक्षप्रवेश झाले, खोट्या राष्ट्रवादी Congress पक्षातनं काही प्रवेश झाले, वंचित बहुजन आघाडीमधून काही प्रवेश झाले, तर त्या सगळ्याच नेत्यांचं आणि कार्यकर्त्यांचं मी Congress पक्षामध्ये हार्दिक हार्दिक स्वागत करतो आणि त्यांना त्यांच्या पुढच्या कारकिर्दीसाठी माझ्या वतीनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो.
हे पक्षप्रवेश का केले असं मी श्रीशैल Utge यांना विचारत होतो. भारतीय जनता पक्षामधून Congress पक्षामध्ये, खोट्या शिवसेना राष्ट्रवादी Congress पक्षामधून Congress पक्षामध्ये, वंचित बहुजन आघाडीमधून Congress पक्षामध्ये. तर मी श्रीशैल Utge यांना हे विचारत होतो की हे का पक्षप्रवेश करतायत? तेव्हा मला स्वतःला असं वाटतं की महायुतीचा कारभार जो महाराष्ट्रामध्ये सुरू आहे याला कंटाळून तुम्ही Congress पक्षामध्ये प्रवेश करताय असं मी म्हणालो तर ते चुकीचं होणार नाही. महायुतीच्या सरकारचे दिवस आता भरलेत. विधानसभेच्या निवडणुका लागल्यानंतर महाराष्ट्रातला मतदार आता वाट पाहतोय. भारताचं निवडणूक आयोग केव्हा महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका जाहीर करतं आणि कधी मला मतदानाचा अधिकार बजावता येईल याची वाट पाहतोय सामान्य मतदार. आणि आजची गर्दी सुद्धा तेच सांगते, ही गर्दी बोलकी आहे. महायुती प्रत्येक स्तरावर अपयशी ठरते, तुम्हाला सगळ्यांनाच ते माहिती आहे. म्हणजे अगदी शेतकरी, शेतीमाल, मजुरी, शेतमजूर, भारत हा शेतीप्रधान देश आहे. महाराष्ट्र हे शेतीप्रधान राज्य आहे. लातूर हा शेतीप्रधान जिल्हा आहे आणि औसा ही शेतीप्रधान तालुका आहे. 70% लोकांची उपजीविका ही शेतीवर अवलंबून आहे आणि त्या शेतीची अवस्था काय आहे ही माझ्यापेक्षा तुम्हाला अधिक ठाऊक आहे. शेतीमालाला भाव नाही, शेतकरी विरोधी धोरणं भारत सरकार आणि महाराष्ट्र सरकार राबवण्यामध्ये गुंग आहे. शेतकऱ्याला कुठेही दाद मागायला जागा नाही. शेती परवडेनाशी झाली. शेतकऱ्याच्या आत्महत्या वाढत चाललेल्या आहेत. शेतकरी कर्जबाजारी होत चाललेला आहे. शेतकऱ्याला आपल्या पायावर उभं राहणं आणि जगणं कठीण होत चाललेलं आहे. आणि अशा या महायुतीच्या सरकारला लोकसभेमध्ये शेतकऱ्यांनी धडा शिकवला आणि श्रीशैल Utge तुम्ही तर आमच्या पुढे निघालात. म्हणजे लातूर शहर जिल्हा Congress चे अध्यक्ष ॲडव्होकेट किरण जाधव लातूर लोकसभेमध्ये आपल्या महाविकास आघाडीचे ओमराजे निंबाळकर किती मतांनी निवडून आले? 3,26,000 मतांनी निवडून आले. म्हणजे 60,000 कुठं आणि 3,25,000 कुठं. म्हणजे याचा अर्थ काय? याचा अर्थ असा आहे की लातूर लोकसभा, धाराशिव लोकसभा ज्या जिद्दीनं धाराशिव लोकसभेचा कार्यकर्ता मैदानामध्ये उतरला तेवढ्या जिद्दीनं कदाचित लातूर लोकसभेचा कार्यकर्ता उतरला नाही. निवडणुकाचे संदर्भ वेगळे असतात. याचा असा अर्थ नाही की मी लातूर जिल्ह्यातल्या Congress कार्यकर्त्याला कमी लेखतोय, असं मानण्याचं कारण नाही. पण आपल्या आपल्या अभ्यासासाठी धाराशिवमध्ये मताधिक्य एवढं मिळालं आणि मग लातूरमध्ये एवढं का मिळालं, हा अभ्यास आपल्यालाही करावा लागेल.